उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. आज रात्री एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचतील. दिल्लीत शिंदे कोणाच्या भेटीगाठी घेणार आहे हे देखील अस्पष्ट आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, काय सांगाल, दिल्लीत शिंदे कोणाच्या भेटीगाठी घेणार आहेत, काही माहीत आहे का?
निश्चितपणे एकनाथ शिंदेंचा हा एकाच आठवड्यात दुसरा दिल्ली दौरा असल्याने अनेक राजकीय चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे देखील उद्याच दिल्लीत येत असताना एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याची उद्या जे आहेत ते एकनाथ शिंदे दुपारपर्यंत थांबणार आहेत. तर दिल्लीमध्ये नेमके एकनाथ शिंदे कोणाच्या भेटीगाठी घेणार आहेत हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र आज संध्याकाळपर्यंत एकनाथ शिंदे जे आहेत ते दिल्लीत पोहोचणार आहेत आणि उद्या दुपारपर्यंत एकनाथ शिंदे दिल्लीत थांबणार आहेत. आपण जर का पाहायला गेलं तर वीस ऑगस्टला सुनावणी होणार की नाही हे या देखील देखील साशंकता आहे. पण मात्र ज्या भेटीगाठी दिल्लीमध्ये होत आहेत तर वारंवार एकनाथ शिंदे देखील आता दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत आणि त्याआधी देखील शिवसेनेचे मंत्री देखील निवडणूक आयोगांची आयुक्तांची भेट देखील घेऊन आले होते. नेमकं काय होणार आहे या बाबत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या दिल्ली दौऱ्यामुळे अनेक राजकीय वर्तुळात जे आहे ती चर्चेला उधाण आलेलं आहे.
नक्की सूरज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे आज रात्री एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचतील, त्यामुळे चर्चांना देखील उधाण आलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.